महायुतीच्या प्रमुख नेत्यांची आज रात्री बैठक होणार आहे. मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर आजच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. मंत्रिमंडळासोबतच विधानसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती आणि उपसभापती या पदांसंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे, अशी माहिती समोर येते. महायुतीच्या प्रमुख नेत्यांची आज रात्री ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. कृष्णात, मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यासोबतच आज त्या मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं या बैठकीमध्ये?
श्रीकांत, आज विशेष अधिवेशन सुरुवात झालेलं आहे. सर्व आमदारांचा शपथविधी होत आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळाचा विस्तार होणं देखील गरजेचं आहे. 11 किंवा 12 तारखेला हा मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो आणि या संदर्भात अद्याप देखील 3 प्रमुख नेत्यांची बैठक ही पार पडलेली नव्हती आणि त्या संदर्भातली बैठक ही आज संध्याकाळी रात्री पार पडू शकते. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे बैठकीला उपस्थित असतील आणि मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला जो आहे तो तयार होईल. कारण कोण किती मंत्रिपद राहणार आणि कुठली पोर्टफोलिओ कुणाकडे राहणार, कुठली खाती कोणत्या पक्षाकडे जाणार या संदर्भातला शिक्कामोर्तब आज होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षांची निवडणूक जी आहे ती उद्यापासून होते. उद्या फॉर्म भरायचा दिवस आहे आणि त्यानंतर परवा 9 तारखेला विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक होऊ शकते आणि विधानसभा उपाध्यक्ष कुठल्या पक्षाला दिलं जाईल, विधान परिषदचं सभापतीपद, उपसभापतीपद अशा सर्व पदांची जे फॉर्म्युला आहे तो आजच्या बैठकीमध्ये कदाचित शिक्कामोर्तब होईल त्याच्यावर.
निश्चितच, त्यामुळं आता मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होतं का पाहावं लागेल. धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.